सर नमस्ते, तुमचं नाव आणि इथलं ॲड्रेस सांगा ना.
नमस्ते. माझं नाव सुयोग संदीप महाकाळ, राहणार मांदरणे,
हां, अच्छा, तालुका?
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अच्छा, आता आपण ही कांदा रोप बघतो आपलं, बरोबर आहे? टोटली क्षेत्र किती सगळं आता टाकलेलं रोपाचं?
हे जवळजवळ 10, 12, 15 गुंठे तरी असेल.
सरासरी 15 गुंठे क्षेत्र आहे, बरोबर आहे.
15 गुंठे.
आता मला सांगा साहेब, आता हे रोप टाकून आपले दिवस किती झाले?
रोप टाकून 15 दिवस झाले.
15 दिवस झाले, बरोबर आहे. आज जर रोप बघितलं ते एकदम जबरदस्त आहे 15 दिवसाच्या मानाने. म्हणजे उगवण क्षमता किंवा मग काडी किंवा काळोखी वगैरे एकदम छान प्रकारे.
हो.
काय वाटतं तुम्हाला रहस्य काय थोडक्यात? म्हणजे तुम्ही लागवडीपासून काय काय नियोजन केलं थोडं सांगा ना आम्हाला.
जसे
तुम्ही
आम्ही आधी कृषीधनच्या आपल्या गोणी टाकल्या, 2 गोणींचा वापर केलेला.
किती गुण टाकले याला वापर केला? हां, म्हणजे त्या तुम्ही बेडवर टाकल्या अशा इथं, म्हणजे बेड बनवून घेतला आणि त्यावर तुम्ही खत टाकलं.
त्यानंतर बेडवरती टाकल्या, त्यावरती खत टाकलं.
हां हां
त्यानंतर रोप टाकलं आपलं. रोप टाकल्यानंतर जवळजवळ 5-6 दिवसांनी नंतर आपण एक स्प्रिंकलरच्या माध्यमातून सॉईल बूस्टर सोडलं 1 लिटर याला.
हां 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 हां. ज्यावेळेस तुम्ही याचा मगाशी म्हटले का टाकल्यानंतर 2-3 पाऊस झाले चांगले जोराजोराचे, रात्री पण पाऊस झालेला आहे, बघू शकतो आपण हे ओलं आहे खाली, बरोबर आहे की नाही?
हां, 3 पाऊस झाले, रात्री पाऊस झाला.
तर काय वाटतं एवढं म्हणजे 3 पावसामध्ये सुद्धा रोप आज आपलं एकदम जबरदस्त आहे.
हो, एक नंबर रोप आहे आपलं.
हां,
3 पाऊस झाले तरी अजून त्याचं हे म्हणजे काय खराब नाही, आज परत मर नाही, काय नाही.
कुठं मर नाही, काही कुठं बुरशी नाही, काही अटॅक नाही, कुठं काय वाटत नाही. म्हणजे तुम्ही मगाशी बोलले का पाठीमागं अजून तुमचं रोप दाट आहे,
दाट झाले, पुढलं सगळं रोप पाण्याने माग गेलं, वाहून गेलं, ते पण होतं.
म्हणजे पाण्याने मागं वाहून गेलं ते पण उतरलंय, बरोबर आहे. आज तुम्ही जी ही टेक्नॉलॉजी वापरली SBT, बरोबर आहे, किती वर्षापासून वापरता तुम्ही?
ती साधारण 2 ते 3 वर्षापासून वापरते.
वापर चालू याचा कंटिन्यू, कोणत्याही पीक असो तुम्ही वापर करताय फार.
कोणते पीक असेल.
आता हे जे कांदा रोप आहे आज तुमच्याबरोबर टाकलं असेल ना तुमचे मित्र परिवार वगैरे आजूबाजूला, त्यांची काय परिस्थिती आहे आता?
हो, टाकले. त्यांची परिस्थिती आहे, पावसामुळे त्यांची जरा खराब झाले रोप, मर वगैरे जास्त झाले.
म्हणजे मर वगैरे झाले, आपलं काय वाटतं?
आपलं नाही झालं अजून, 3 पाऊस झाले तरी काही नाही काय.
काहीच नाही, म्हणजे एकदम चांगल्या प्रकार झालं आहे. काय तुम्ही सांगू शकता आपले शेतकरी मित्र आहे, म्हणजे SBT वापरणारे किंवा त्यांना वापरायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता या व्हिडिओ मार्फत?
चांगले SBTचे प्रोडक्ट वापरले पाहिजे. याच्याने आपले जमिनीचे पण पोत चांगला होतो.
पोत चांगला होता आपला, बरोबर.
केमिकलपेक्षा हे चांगलं आम्हाला वाटतं. मी 3 वर्ष वापरतोय, चांगलं वाटतं.
आता तुम्ही मागच्या वर्षी कांद्याला वापरलं होतं, पण प्रमाण थोडं कमी झालं होतं खताचं वगैरे, ते जर जास्त असतं तर अजून कांदा टिकला असता.
कांद्याला वापरते आज हो, तर अजून चांगलं टिकलं असं.
पण तुम्ही मला मग काल दुकानावर आलते आपण परवा दिवशी, काल का परवा, तुम्ही मला बोलले का व्यापाराचे काय म्हणणं आलं ह्या त्याबद्दल, कांद्याबद्दल?
हो हो हो. व्यापारी म्हणले की कांदे टिकण्याची क्षमता जास्त झाली दरवर्षीपेक्षा यावर्षी.
हां,
आज आज काल 2-3 दिवस झाले फक्त कांदा विकलाय. एवढे दिवस ऑक्टोबरपर्यंत कांदा टिकत नाही आमचा कधी. तर ते हे हां, बराखी बांबूची बराखी कौलाची ती बदलायत चाललं होतं, पण ते ह्या वर्षी कांदा टिकला, काहीच गरज नाही.
तुम्ही बराकी बदला निघाले होते फार त्या हां, काही गरज वाटत नाही आता. अच्छा, आता तुमचा जो कांदा होता बराखीमध्ये
नाही.
हो,
तो तुम्ही सरासरी कधी टाकला होता बराखीमध्ये?
मार्च महिन्यामध्ये टाकला होता.
म्हणजे ज्यावेळेस तुमची काढणी झाली डायरेक्ट,
काढणी झाली, डायरेक्ट टाकला. कधी डायरेक्ट वावर शेतामधून डायरेक्ट आरणीमध्ये बराकी चाळीत.
म्हणजे तुम्ही चालला नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही केला.
काय नाही काय नाही, डायरेक्ट टाकला होता.
काय काय शेतकरी म्हणजे माती गळा म्हणून बुरांचे वगैरे चालतात वगैरे, बरोबर? तसं तुम्ही काहीच नाही केलं.
काहीच नाही, डायरेक्ट टाकला आणि डायरेक्ट आता ऑक्टोबर महिन्यात बाहेर काढला. एक कुठे कांदा खराब नाही, सगळ्या कोणी मार्केट.
मार्केटला गेला
आणि काय बाजार भेटले त्याला?
आता 45 रुपये सरसट भेटले सगळ्याला, बोगी बदला सगळं.
सर सगळं 45 रुपये.
हां,
अजून काय पाहिजे साहेब?
आणि किती कांदा खराब झाला?
त्यात काय 2 ते 3 पिशवी निघाली असेल फक्त वल्ला, लई नाही,
म्हणजे किती टक्के कांदा तुमचा चांगला निघाला आणि किती 100% मध्ये किती टक्के कांदा तुमचा खराब निघाला?
काय 10%च खराब निघाला असेल तसं,
म्हणजे 90% कांदा तुमचा जवळजवळ 5 ते 7 महिने व्यवस्थित राहिलेला आहे,
व्यवस्थित राहिला.
बरोबर,
बरोबर ना?
हो, अजून मुळी पण सोडली नाही कांद्याने.
हा ना.
हो हा, ते व्यापारी म्हणायचं की मुळी पण अजून नाही, म्हणजे पडलीच नाही मुळी,
म्हणजे मुळी पण चांगली होती.
हम्म.
एवढे मुळ्यांची क्षमता होती आणि सगळे कांद्याचे एक नंबर
मग याच्या अर्थ तुम्ही पूर्ण शेड्यूल वापरलेलं होतं SBTचं, कांदा शेड्यूल मधलं.
शेड्यूल. हो हो.
धन्यवाद.